बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातन महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत सगळे निवडून आले ते कराडच सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस आहे प्रत्येक आता वाल्मिक कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं तर माझ्या आजीने मला संपत्ती दिली त्यावेळेला त्यांना मजेनी अरविंद गोखलेंनी विचारलं होतं तुझी आजी म्हणजे काय एलिझाबेथ का रे हीच परिस्थिती आज हो ना हीच परिस्थिती आज आहे <laughs> <laughs> कोण पन्नासशे कोटी रुपयाची संपत्ती आजीने तुला दिली मग तू वय वर्ष पन्नास पर्यंत भाजी का विकत होता बाबा <laughs> काय चाललंय हे हे आता वाल्मिक कराडच्या संपत्तीचे जे बाहेर यायला लागले डिटेल्स आहेत ह्या डिटेल्सला गो, गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का आणि माझं त्यात म्हणणं असं आहे की वाल्मिकी करारची जर ही हो, संपत्ती सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर पॉवर वापरण्याची पद्धत बरोबर त्याची असेल तर वरच्या ह्यांची काय असेल अहो म्हणजेच धनंजय मुंडे याच नाव घ्यायला सुद्धा मध्ये परळीमध्ये लोक घाबरतात त्याचं हेच कारण आहे कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही अरे बापरे हो गंभीर आहे हे सर आणि हे जर नीट खोदलं गेलं आणि धनंजय मुंडेंना अटक झाली तर यातनं आणखी शेकडो गोष्टी बाहेर येणार <laughs> देवेंद्र फडणवीस फेकायला पाहिजे आता परिस्थिती अशी आहे की कि राजकीय अपरिहार्यता हे कारण सांगून काही उपयोग नाहीये देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याच पद्धतीने जर त्यांचं राजकीय मरण हवं असणार असेल तर त्यांनी काही करावं आता दिसतंय ना सगळं स्पष्ट लोकांना मग एवढं स्पष्ट दिसत असताना त्याने त्याला मंत्रिमंडळ द्यायला पाहिजे ना द्यायला पाहिजे ना फक्त काय केलं तुम्ही तर त्याला ते पद न देता अजित पवारला दिलं यातनं काही लोकांच्या मनाची शांती नाही होणार आहे सुरेश धसला <गताँगागागागागागागागागागागागागा> चार वेळेला बोलवून लोकांनी ढोस दिले की हे करू नका तुम्ही ते करू नका ते म्हणले नाही मी आता ह्या पक्ष गेला तिकडं तरी चालेल पण मी आता ह्या यातनं बाहेर नाही पडणार या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप वाईट आणि विचित्र चाललेलं आहे पण ह्या आजच्या तुमच्या सकाळपासून लोक संपूर्ण महाराष्ट्रातली आणि कटशॉट करायचं म्हणजे कॉलेजेस बंद पाडायचे करेक्ट म्हणजे मग बहुजनांची मुलं जाणार कुठे शिकायला ज्याच्याकडं पैसे आहेत म्हणून मी जे वारंवार कुलगुरूंना म्हणतोय हा नवा वर्णाश्रम व्हायला लागलाय ज्याच्या खिशात पैसे तो ब्राह्मण होईल जे शिक्षण घेऊ शकणार नाही तो कुठल्याही वर्गाचा कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा असू दे तो आपोआप मागं ढकलला जाईल ही परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली देशपांडे साहेब हे तुम्ही काय सांगताय किती भयानक आहे पण सर हे तुम्ही कुठल्याही प्राचार्याला विचारा फोन करून तो तुम्हाला हेच सांगेल फक्त म्हणेल सर माझं नाव सांगू नका तुम्ही हे माझ्या नावाने छापलं तरी मला चालणार ना आहे नाही पण मग हे मी लिहिलंय ते हिमनगावरच टोक आहे अहो हे टोक आहे त्याचं कारण नाही नाही आणि उलट काय झालंय वेळेला आतापर्यंत दोन वेळेला भारतामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल आले पहिला पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये आला आणि दुसरा त्यानंतरच्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्याला आय टी क्रांती म्हटलं त्यावेळेला आला आणि हा तिसरा बदल आलेला आहे आता हा तिसरा बदल जो आलेला आहे या बदलाचे दुष्परिणाम जे आता दिसायला लागलेले ते पुढच्या चार वर्षामध्ये ग्रामीण भागातली शिवाजी विद्यापीठासह मुंबई विद्यापीठापर्यंतची सर्व ग्रामीण भागातली कॉलेज बंद होणार आहेत वसंतराव आणि सगळ्यात मोठी गंमत अशी आहे हा आजपर्यंत लोकांना माहीत नसलेला मुद्दा आहे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी च्या दरम्यान ग्रँट देणं हळूहळू कमी व्हायला लागलं आणि दोन हजारला सगळ्यात शेवटचं कॉलेज ग्रँटिनेड झालं त्याच्यानंतर कोणालाही ग्रँट दिलेली नाही आजची परिस्थिती अशी आहे दोन हजार मध्ये जी माणसं नोकरीला लागलेली आहेत ती सगळी माणसं तीस वर्षांनी म्हणजे दोन हजार तीस एकतीस एकतीस एक बत्तीस या वर्षात निवृत्त होणार आहेत आता माझे शेजारचं पलूस कॉलेज आहे तुमच्या तिथलं के डब्ल्यू सी तुमच्या तिथलं विलिंगडन आहे आणि तुमचं मथुबाई गरवारे या तीन कॉलेजमध्ये निवृत्त झालेल्या प्राध्यापकांची एकही वेकन्सी भरलेली नाही सगळी माणसं वर काम करत माझं म्हणणं आहे की हो, ही हो, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे सगळी आपण एवढं स्ट्रेंथन करायला पाहिजे किंवा त्याला बळ दिलं पाहिजे बरोबर बळ विचारातच नाहीये शासन तर हे बळ द्यायच्याऐवजी हे सगळंच बंद कडे पाडायच्याकडे शिक्षणावर खर्च होणारे साडेचार टक्के जे बजेटरी प्रोव्हिजन मधले पैसे आहेत त्यातले मॅक्सिमम पैसे यांना हवे तसे वापरायला मिळावेत यासाठी पुढच्या दोन लाखभर निवृत्त झाली तर ऑटोमॅटिक उरणारा सगळा पैसा hmm. या लोकांच्या हातामध्ये राहणार आहे आणि प्रत्येक वेळेला आता अजितदादा या पक्षात असू दे त्या पक्षात असू दे प्रत्येक वेळेला अजितदादांकडे फायनान्स होत अजितदादांनी आज डिक्लेअर करायचं महाविद्यालयीन शिक्षणातल्या त्रेचाळीसशे जागा भरायला मंत्रिमंडळाने परवानगी दिली hmm. दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या सोसायटीमध्ये एक भिंत नऊ इंचाची मध्ये पलीकडे राहणार सुनील काटे म्हणून कार्यकर्ता आहे जो पूर्वी बारामतीचा नगराध्यक्ष होता तो सुनील काटे दुसऱ्या दिवशी त्याला स्टे घेतो आतापर्यंत उच्च शिक्षणातल्या जागा सहा वेळेला जाहीर झाल्या सहाही वेळेला सुनील काटेंनी त्याला स्टे घेतलेला आहे एकही जागा भरली गेलेली नाही स्टे घेणारा ना माणूस पण ठरलेला आहे हा अशी परिस्थिती आहे मग माझं काय म्हणणं आहे मेडिकल आणि अभियांत्रिकी हो म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज हो ही दोन आणि होमिओपॅथी आणि काय डेंटिल बरोबर वगैरे फार्मास्युटी मेडिकल वर्गातली सगळी एक दहा पंधरा ब्रँचेस हा आणि हे आपलं फार्मास्युटिकल्स हे वगैरे हे एक दोन चार कोर्सेस सोडले अभ्यासक्रम सोडले तर बाकीच्या सर्व उच्च शिक्षणाचं काय मग आपल्याला अर्थशास्त्रज्ञ नकोत समाजशास्त्रज्ञ नकोत जगातली बरोबर परिस्थिती यापेक्षा उलटी आहे वसंतराव सर्व ठिकाणी आर्ट्सच्या शिक्षणाला अतिशय उत्तम दिवस आहेत फक्त आपल्या देशात नाहीयेत हा अर्थात त्याचं अजून एक महत्वाचं कारण असं आहे की आपल्याकडं ज्याला मायन्यूट लेवलचा रिसर्च म्हणतो आपण सोशल सायन्सेस मधला तो होत नाहीये दुसरी महत्वाची गोष्ट जातीविषयक संशोधन कोणीही करायला गेला की तो आधी कुठल्या जातीचा आहे बघून त्याच्यावरती टीका व्हायला सुरुवात होती त्यामुळं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती त्या जातीच्या खिडकीतून पाहिलं जात बघा ना इरावती कर्वेनी पंचवीस वर्ष संशोधन करून जातीवरचं पहिलं वाक्य लिहिलं जी जात नाही ती जात हे पहिलं वाक्य इरावती कर्वेच्या केसेस मधला आहे तर ही परिस्थिती आपण बघितली तर आजची स्थिती पुढच्या पाच वर्षानंतर ज्या मुलांना काही लिहिता येत नाही काही होत नाही अशी मुलं तयार होणार आहेत सर माझ्याकडे अकॅडमी झाली बारावीला माझ्याकडे माझ्या ज्युनियर कॉलेजला जी लोक बारावीला बसणार आहेत त्यांची संख्या आहे एकशे अठरा अमंग दॅट वन हंड्रेड एटीन स्टुडंट्स एटी स्टुडंट्स एट झिरो स्टुडंट्स हॅव टेकन ऍडमिशन इन दॅट अकॅडमी आता उरलेले जे चाळीस आहेत ते चाळीस लोक हे खऱ्या अर्थाने यातल्या कुठल्याच शिक्षणात न बसू शकणारे पण कोविडमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन सत्तर ऐंशी नव्वद टक्के मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत बट दे कॅनॉट राईट ए सिंगल पॅराग्राफ इन मराठी हे व्हायला मुलं आली की पहिल्यांदा मी त्यांच्याकडनं एक पान देऊन त्यांना प्रत्येकाला सांगतो तुमच्या घरचा नंबर तुमचं स्वतःचं नाव आई वडिलांचं नाव पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर वडिलांचे मोबाईल नंबर लिहा एकही विद्यार्थ्यांनी चार मोबाईल नंबर लिहिताना कुठं आठ आकडे लिहिलेत कुठं नऊ आकडे लिहिलेत स्वतःचा तेवढा पाठ असल्यामुळे दहा आकडे लिहिलेला आहे ही जर परिस्थिती बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाही आता सगळे निवडून आले ते वाल्मिक सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस आहे प्रत्येक आता वाल्मिकी कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं तर माझ्या आजीने मला संपत्ती दिली त्यावेळेला त्यांना मजेनी अरविंद गोखलेंनी विचारलं होतं तुझी आजी म्हणजे काय का रे हीच परिस्थिती आज आज आहे पन्नासशे कोटी रुपयाची संपत्ती आजीनी तुला दिली मग तू वय वर्ष पन्नास पर्यंत भाजी का विकत होता बाबा <laughs> काय हे चाललंय आता वाल्मिक कराडच्या ची संपत्तीचे जे बाहेर यायला लागलेले डिटेल्स आहेत या डिटेल्सला गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का आणि माझं त्यात म्हणणं असं आहे की वाल्मिकी करारची जर ही हो। संपत्ती सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर पॉवर वापरण्याची पद्धत बरोबर त्याची असेल तर वरच्या ह्यांची काय असेल अहो म्हणजेच धनंजय मुंडे याच नाव घ्यायला सुद्धा बीड मध्ये परळीमध्ये लोक घाबरतात त्याचं हेच कारण आहे कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही अरे बापरे रे हो गंभीर आहे हे सर आणि हे जर नीट खोदलं गेलं आणि धनंजय मुंडेंना अटक झाली तर ह्यातनं आणखी शेकडो गोष्टी बाहेर येणार <laughs> देवेंद्र फडणवीस फेकायला पाहिजे त्याला बाहेर आता परिस्थिती अशी आहे की राजकीय अपरिहार्यता हे कारण सांगून काही उपयोग नाहीये देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याच पद्धतीने जर त्यांचं राजकीय मरण हवं असणार असेल तर त्यांनी काही करावं आता दिसतंय ना सगळं स्पष्ट लोकांना मग एवढं स्पष्ट दिसत असताना त्याने त्याला मंत्रिमंडळ फेकून द्यायला पाहिजे ना द्यायला पाहिजे ना फक्त काय केलं तुम्ही तर त्याला ते पालकमंत्रीपद न देता अजित पवारला दिलं यातनं काही लोकांच्या मनाची शांती नाही होणार आहे सुरेश धसला चार वेळेला बोलवून लोकांनी ढोस दिले की हे करू नका तुम्ही ते करू नका ते म्हणले नाही मी आता ह्या पक्ष गेला तिकडे तरी चालेल पण मी आता ह्या यातनं बाहेर नाही पडणार ह्या hmm. सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप वाईट आणि विचित्र चाललेलं आहे <laughs> पण ह्या आजच्या तुमच्या सकाळपासून मी पाचशे लोकांना हा लेख पाठवलेला आहे संदीप वाकसोरे म्हणून एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक चांगला पोरग आहे त्यांनी सुद्धा आज दोन अतिशय उत्तम लेख लिहिलेले एक तिकडं नगरकडच्या वगैरे दैनिकात लिहित होतो पण अतिशय सुंदर लिहितो त्याच्याही लिखाणाची एक दोन तुम्हाला सहज पाठवून ठेवतो बघा तुम्ही पण आणि परिस्थिती अशी आहे सर या सगळ्या ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने पुढच्या दोन तीन वर्षामध्ये शिक्षण क्षेत्र महाराष्ट्राचं पन्नास वर्षांनी माग जाणार आता तुम्ही इतकी वर्ष काम करता त्याच्यात प्राध्यापक म्हणून शिक्षक म्हणून प्राचार्य आहात आता हो, संस्था चांगल्या चालवतात सुदैवानं तुमच्या संस्था चालकांचं वर्तन अधिक चांगलं आहे तुलनेनं त्यांचा हेतू चांगला आहे बरोबर तिथं तुम्हाला आलेला अनुभव हा सांगताय तुम्ही हो तर बाकी या ठिकाणी काय असेल आता बाकीच्या ठिकाणची दोन कॉलेज नव्यानी निर्माण झालेली सांगतो mm. शिवाजी विद्यापीठामध्ये दोनशे एकोणनव्वद ग्रँटिन एड कॉलेज आहेत आणि mm. शिवाजी विद्यापीठामध्ये एकशे सोळा नॉन ग्रँट ची कॉलेज आहेत mm. त्याच्यातही यावर्षी आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेजांना पुन्हा परवानगी दिली पुन्हा mm. परवानगी दिलेली दोन कॉलेज त्यातलं एक कॉलेज आहे हातकणंगल्याच्या पुढं आणि एक mm. कॉलेज आहे इकडे तुमच्या गोवा बॉर्डरला म्हणजे ते गारगोटी वगैरे की नाही त्याच्या पुढे या दोन कॉलेजमध्ये परिस्थिती अशी आहे आर्ट्सला जिथ प्रवेश मिळत नव्हता अशी दोन कॉलेज पूर्वी आपल्याकडे असायची एक कॉलेज म्हणजे कवठेमंकाच आणि दुसरं कॉलेज म्हणजे जतचं या दोनही कॉलेजमध्ये विद्यार्थी संख्या हजार बाराशे आणि आर्ट ची कमी झालेली आहे आणि ही जी दोन नवीन कॉलेज आहे इथं प्रवेश घेतलेला आहे तिथं मेडिकल सारखं पॅकेज आहे मेडिकल म्हणजे मी ऑपरेशनच्या मेडिकलचं म्हणतोय दवाखान्याच्या ऑपरेशन शेड्यूल सारखं तिथं आर्ट्सला बारा हजार रुपये भरायचे आणि फक्त परीक्षेच्या वेळेला यायचं तिथं बाकी सगळं कॉलेज बघणार बारा हजार रुपयांनी सहाशे मुलांनी प्रवेश घेतलाय बी ला, ला। एकही मुलगा येत नाही बुदरगड मध्ये हो सगळीकडे आहेत अशी कॉलेज झाली आणि राजकीय पोटरेंची कॉलेज आहेत आणि मला चार दिवसामध्ये त्याची नावं मिळतील नावं मिळाली की मी तुम्हाला पाठवतो नंबर फोन नंबर सह सहठे मकाळ वसंतदा कॉलेज आहे ते कवठे मांकाळच्या कॉलेजमधले विद्यार्थी कमी झाले तिथन शेजारी मायणी म्हणून गाव आहे बघा महिणीला तीन तीन चार चारशे विद्यार्थी का तर त्यांनी यायचं नाही कॉलेजला काही नाही त्याला डिग्री पर्यंत हे ढकलणार पुढं आणि रामराज रामराजे कॉलेज ते आहेत चांगली कॉलेज आहेत ती कॉलेज आणि कवठे मांकळचं कॉलेज अतिशय चांगले कॉलेज आहे दोन्ही कॉलेजेस आहेत तिथली विद्यार्थी संख्या मोठी होती ती कमीवर आलेली आता या कारणांनी बाबर सरते प्राचार्य हो अशोकराव बाबर अशोक बाबर मित्र आहेत माझे चांगले मी गेलो होतो मी पाहिलेत होय होय त्या कॉलेजला सर बाबर सरांनी आपले आर आर पाटील उपमुख्यमंत्री असताना त्यांनी चार वेळेला त्यांना सांगितले त्यांचे ते विद्यार्थी अशोकरावांचे सांगितलं ऐकलं नाही अशोक बाबरांनी मंत्रालयाच्या समोर वरचे सगळे कपडे काढून बनियन आणि शर्ट काढून उपोषण केलं तेव्हा त्यांनी मान्यता दिली सहा तुकड्या दे तुझ्याकडे नाही तर दहा दे परवानगी देतो म्हणून त्या कॉलेजला आता विद्यार्थी नाहीत का नाहीत तर सगळं रीतसर व्यवस्थित चालू आहे म्हणून नाहीत विद्यार्थी आमच्याकडचे सगळे विद्यार्थी <laughs> अकॅडमीला जातात अहो ही किती मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे लोकांची बघ मला ते चार कॉलेजची नावं द्या देतो मी तुम्हाला देतो आणि यातला अजून एक मुद्दा लक्षात घेऊयात आपण चांगलं काम ह्याच्यावरती होणं गरजेचं आहे हो चांगलंच व्हावं येस येस येस, येस सर मी देतो गेला तो मी गेल्या आठवड्यात वाचला का लेख वाचतोय मी गेल्या आठवड्यातही मी तुम्हाला दोन फोन करण्याचा प्रयत्न केला मी प्रत्येक रविवारी लेख वाचतो दोन चारशे लोकांना पाठवतो आजचं तर जवळपास पाचशे प्राचार्यांच्या ग्रुप वरती पाठवलेला आहे अरे बापरे होय चालेल भेट यस हे आता अस्वस्थ आहे कुठे लागते दुपारी आज नाही लागत रविवार असून पण मी तुम्हाला सॉरी डिस्टर्ब केलं सकाळी रविवारी येस सर आज आमची जनरल बॉडी मिटिंग आहे त्यामुळे मी भिलवडीतच आहे आता okay. तीन ला मिटिंग okay. आहे पण म्हणलं एकदा वसंतरावांशी बोलावंच तुम्ही कोल्हापूरला येणार होता काय झालं अहो नाही सर जागाच सोडता येत नाही परीक्षा चालू आहेत ना बावीस जानेवारी पर्यंत परीक्षा आहेत मी येतो भिलवडीला तरी आनंदाने चालेल येस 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 सर ओके ओके ओके